नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला खोकला इतका येतो की काही केला हा जातच नाही. कोरडा खोकला असो किंवा ओला खोकला असो, या खोकल्याच्या भयंकर त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने खोकला सहजतेने बरा होण्यास मदत होणार आहे. आणि हो, अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवणारच आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर यासाठी आपल्याला घ्यायचे आहे आले. आल्याची साल काढून हे स्वच्छ धुवून घ्या व किसून घ्या. आता एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यामध्ये किसून घेतलेले जे आले आहे हे आले टाका आणि दुसरे म्हणजे दोन काळ्या मिऱ्यांची पावडर यामध्ये टाकायची आहे. आणि हे दोन्ही पदार्थ छान उकळवून घ्या. हे इतपत उकळवून घ्या की जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले आहे ते फक्त अर्धे राहायला हवे, म्हणजे या पदार्थांचा जो अर्क आहे हा यामध्ये छान उतरतो. हे बघा, मंद आचेवर हे छान उकळून तयार झाले आहे. हे उकळवताना याप्रमाणे मंद आचेवरच उकळवून घ्या, म्हणजे या पदार्थांचा अर्क छान यामध्ये उतरतो व आपल्याला व्यवस्थित व सुंदर असे औषध तयार होऊन मिळते. हे मिश्रण गाळून घ्यायचे आहे. हे बघा, बरोबर हे अर्धे झाले आहे. इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे. येथे मी भीमसेनी कापूर घेतला आहे. याच कापूरला आपण देशी कापूर या नावाने देखील ओळखतो. यासाठी या कापूरचाच वापर करायचा आहे. हा कापूर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील सहजतेने मिळतो. जो आपण देवासाठी वापरतो त्या कापूरचा येथे वापर करू नये. याची याप्रमाणे थोडीशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, हाताने देखील सहजतेने ही पावडर होते. अगदी एक चुटकी भरून ही पावडर हे गरम गरम असताना यामध्ये टाकून द्यायची आहे आणि हे छान मिक्स करा. हे नॉर्मल कोमट होऊ द्या. हे बघा, याप्रमाणे हे कोमट झाले की नंतर यामध्ये एक चमचा भरून मध टाकायचे आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्या.
आणि हे जे तयार झालेले जे मिश्रण आहे, हे मिश्रण ज्या व्यक्तींना भयंकर खोकला येतो, छातीत कफ जमा झाला असेल, सर्दी झाली असेल, अशा व्यक्तींनी याप्रमाणे हे तयार करून लगेचच पिऊन घ्यायचे आहे. आणि उपाय चालू असताना जे आपण पाणी पितो ते देखील पाणी दिवसभर गरम करून मगच प्यायचे आहे. जर हा उपाय तुम्ही दिवसभरातून फक्त दोन वेळेस जरी केला तरी देखील एका दिवसातच यापासून लगेच फायदा जाणवेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. तर मग आहे की नाही आयुर्वेदिक आणि देशी उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.